रविवार सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. संत मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. परुशी तेथे आले आणि येशूची परीक्षा पाहण्याच्या उद्देशाने त्यांनी त्याला विचारले की, पुरुषाने आपल्या पत्नीला टाकणे सशास्त्र आहे काय? उत्तरादाखल तो त्यांना म्हणाला, मोशेने तुम्हाला काय आज्ञा दिली आहे? ते म्हणाले, सूटपत्र घेऊन तिला टाकण्याची मोशेने परवानगी दिली आहे. येशू त्यांना म्हणाला, तुमच्या अंतःकरणाच्या कठीणपणामुळे त्यांनी ही आज्ञा तुमच्यासाठी लिहून ठेवली, परंतु उत्पत्तीच्या प्रारंभापासून देवाने त्यांना स्त्री पुरुष असे उत्पन्न केले. या कारणामुळे पुरुष आपल्या आईबापास सोडून आपल्या पत्नीशी जडून राहील आणि ती दोघे एक देह होतील. ती पुढे दोन नव्हेत तर एक देह आहेत. म्हणून देवाने जे जोडले आहे ते माणसाने तोडू नये. नंतर घरात त्याच्या शिष्यांनी पुन्हा त्याच गोष्टीविषयी त्याला विचारले. तेव्हा तो त्यांना म्हणाला, जो कोणी आपल्या पत्नीला टाकतो आणि दुसरं लग्न करतो तो तिच्या विरुद्ध व्यभिचार करतो, आणि जर तिने आपल्या नवऱ्याला सोडले आणि दुसरे लग्न केले तर तीही व्यभिचार करते. मग त्याने बालकास स्पर्श करावा म्हणून लोकांनी त्यांना त्याच्याकडे आणले, परंतु शिष्यांनी आणणाऱ्यांना दटाविले. ते पाहून येशूला फार वाईट वाटले आणि तो त्यांना म्हणाला, बालकास माझ्याजवळ येऊ द्या, त्यांना मनाई करू नका, कारण देवाचे राज्य त्यांच्यासारख्यांचेच आहे. मी तुम्हास खचित सांगतो, जो कोणी बालकासारखा होऊन देवाच्या राज्याचा स्वीकार करणार नाही त्याचा प्रवेश त्यात मुळीच होणार नाही. तेव्हा त्याने त्यांना कवटाळून आणि त्यांच्यावर हात ठेवून त्यांना आशीर्वाद दिला. चिंतन. वैवाहिक जीवनाचे पावित्र्य समजावून सांगताना येशू काही महत्त्वाचे तत्व हाताळताना दिसतो. एक, सूटपत्रकाविषयी प्रश्नापेक्षा वैवाहिक पावित्र्याचा प्रश्न अधिक महत्त्वाचा आहे. दुसरा, विवाह साक्रामेंताचे मूळ परमेश्वराठाई आहे. या अनुषंगाने येशू दोन वचने अधोरेखित करतो. देवाने त्यांना स्त्री पुरुष असे निर्माण केले, ती दोघे एक देह होतील. तिसरे, येशू आणखी एक वचन जोडतो, जे देवाने जोडले आहे ते मानवाने तोडू नये. चौथे, येशू सूटपत्राला सरळ सरळ मान्यता देत नाही. केवळ माणसांच्या अंतःकरणाच्या कठीणपणामुळे मोशेने ही सवलत दिलेली होती असे तो प्रतिपादन करतो.
पाचवे, पती अथवा पत्नी जिवंत असताना पुनर्विवाह करणे याला येशू सरळ सरळ व्यभिचार म्हणतो. एकनिष्ठेशी ती प्रतारणाच होईल. वैवाहिक जीवनाचे पावित्र्य वाढविण्याच्या दृष्टीने येशूने ह्या संभाषणात आणखी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. यहुदी समाजात एखाद्या पुरुषाने आपल्या पत्नीव्यतिरिक्त कोणा स्त्रीशी शरीर संबंध केला तर तो व्यभिचार पत्नीविरुद्ध नव्हे तर दुसऱ्या स्त्रीच्या पतीविरुद्ध करण्यात आलेले मानले जाईल. अशा प्रकारे स्त्रीपेक्षा पुरुषाला व त्याच्या प्रतिष्ठेला अधिक महत्त्व दिले जाते. येशूने मात्र स्त्री पुरुष समानता, वैवाहिक जीवनाची शुद्धता आणि आमरण एकनिष्ठता ह्या पैलूंवर प्रकाशझोत टाकलेला आहे.